नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण घरच्या घरी होममेड mozzarellacheese कसं बनवायचं ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरही करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. अतिशय क्रीमी असं हे चीज बनवण्यासाठी आपल्याला घरातील मोजक्या साहित्याचा वापर करायचा आहे. इथे मी 1 लिटर ताजं दूध घेतलंय. दूध वापरताना म्हैशीच्या दुधाचाच वापर करा. आता गॅस चालू करायचा. गॅसवरती मोठ्या आकाराची कढई गरम करायला ठेवायची. आता यामध्ये घेतलेलं 1 लिटर दूध आहे ते आपण घालून घ्यायचं. गॅस मोठा करूया म्हणजे हे दूध पटकन गरम होईल. दूध आपल्याला एवढंच गरम करायचं आहे. या दुधामध्ये आपल्या हाताचं बोट जाईल इथपर्यंत, जास्त दूध गरम करायचं नाहीये. लगेच गॅस बंद करायचा. आता एका छोट्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलंय. आता यामध्ये 4 चमचे व्हिनेगर घालून घ्यायचं. आता हे व्हिनेगरचं पाणी आहे ते आपण थोडं थोडं करून या दुधामध्ये घालून घ्यायचं. गॅस बंदच ठेवलाय. गॅस बंदच ठेवून आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करायची आहे. सगळं व्हिनेगरचं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि एकसारखं चमच्याने हलवत राहायचं जोपर्यंत हे दूध अशा पद्धतीने दिसायला सुरुवात होत नाही तोपर्यंत कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, जोपर्यंत या दुधातून पाणी आणि सगळं चीज आहे ते वेगळं होत नाही तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे पूर्ण चीज एकसारखं वेगळं झालेलं आहे. आता आपल्याला हे चीज एखाद्या चाळणीवरती किंवा स्टेनरवरती काढून घ्यायचं आहे आणि एकसारखं हाताने प्रेस करीत यातील संपूर्ण पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. जोपर्यंत यातील संपूर्ण पाणी वेगळं होत नाही तोपर्यंत प्रेस करत राहायचं. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात. आता गॅस चालू करायचा आणि जे चीजमधून एक्स्ट्रा जे पाणी राहिलेलं आहे ते पाणी गॅसवरती गरम करायला ठेवायचं. आता यामध्ये एक मोठा चमचा मीठ घालून घ्यायचं. आता गॅस मोठा ठेवायचा आणि हे मिठाचं पाणी थोडा वेळ गरम करून घ्यायचं, चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. आता यामध्ये काय करायचं, जे चीज आपण बाजूला ठेवलेलं आहे ते पुन्हा एकदा मिठाच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आणि साधारण 5 मिनिट असं शिजवून द्यायचं. म्हणजे काय होतं, यामध्ये घातलेला व्हिनेगरचा जो फ्लेवर आहे तो पूर्णपणे पाण्यामध्ये निघून जातो आणि हे चीज आहे ते क्रीमी, सॉफ्ट आणि परफेक्ट असं तयार होतं. आता हे चीज आपण पाण्यातून वेगळं करायचं, तीच पुन्हा प्रोसेस करायची. यातील संपूर्ण पाणी हाताने प्रेस करत करत सगळं पाणी निथळवून घ्यायचं आणि लगेच आपण एखाद्या डब्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे चीज सेट करून घ्यायचं त्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि झाकण लावून हा डबा पण असाच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. फ्रीजमधून डबा काढल्यानंतर हे चीज अशा पद्धतीने बघा दिसायला सुरुवात झालेली आहे. खूपच घट्टसर झालेलं आहे, परफेक्ट असं मार्केटपेक्षा छान आणि चांगल्या वातावरणात तयार झालेलं घरच्या घरी HomemadeCheese तयार झालेलं आहे.
आता हे चीजचं पाणी राहिलेलं आहे ते वेस्ट न करता तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये किंवा चपातीची कणिक मळताना त्यामध्ये थोडं थोडं करून वापरू शकता. हे पाणीही टाकून द्यायची गरज नाही आहे. आता तुम्हाला मी या चीजपासून अगदी झटपट रेसिपी करून दाखवते. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आहे. तयार केलेलं चीज घ्यायचं आणि लहान आकाराच्या किसणीने किसून ब्रेडवरती घालून घ्यायचं. थोडासा ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स घालून घ्यायचं आणि पॅनमध्ये भाजण्यासाठी घालून घ्यायचं. झाकण लावायचं, 2 मिनिट चांगलं खरपूस होईपर्यंत आणि चीज मेल्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. एकदा का चीज मेल्ट झालं की झाकण उघडायचं आणि गरमागरम खाण्यासाठी सर्व करायचं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. धन्यवाद.